कापूस सोयाबीनचे भाव घसरल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले असताना आता तूर बाजारात मोठी घसरण झाली आहे. गेल्या वर्षी तुरीला बाजारात चांगला भाव मिळत होता, पण शेतमाल बाजारात पोहोचवताच दर घसरल्याचा अनुभव शेतकऱ्यांना वारंवार येत आहे. यंदा सोयाबीन कवडी मोल दराने विक्री करावी लागल्यानंतर आता तूर बाजारात येताच तिच्या दरांमध्येही घट होत आहे. तूर बाजारभावाची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी. AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, सोयाबीन, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा. शेतीपीक बाजारभावाचा, तूर या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सध्या बाजारात नवीन तुरीचे दर सरासरी 6500 ते 7300 रुपये झाले असून जुन्या तुरीलाही बाजारात सरासरी 7500 ते 8000 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. मागील वर्षभर तुरीला 10 ते 11,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. मात्र यंदा नवीन तूर बाजारात दाखल होताच तिच्या दरांमध्येही घसरण झाली आहे. वाढत्या आवकेचा दबाव तुरीच्या दरांवर पडत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे. खरीप हंगाम 2024 ते 25 साठी तुरीला किमान आधारभूत किंमत 7550 रुपये प्रति क्विंटल इतकी आहे. मागील आठवड्यात बाजारात तुरीला किती भाव मिळाला ते पाहूयात. 1 ते 6 जानेवारी दरम्यान लातूर बाजारात तुरीला 7875 रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजारात तुरीला सरासरी 7033 रुपये इतका भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजारात तुरीला 6100 रुपये भाव मिळाला आहे. खामगाव बाजार समितीत 6987 रुपये भाव मिळाला आहे. अकोला बाजार समितीत 7535 रुपये इतका भाव मिळाला आहे. मागील आठवड्यात लातूर बाजारात तुरीला सर्वाधिक भाव मिळाला असून हिंगणघाट बाजार समितीत सर्वात कमी दर मिळाला आहे. सद्यस्थितीत तुरीला बाजारात किती भाव मिळतोय तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 10 जानेवारी रोजी हिंगोली बाजारात तुरीला सरासरी 7240 रुपये भाव मिळाला आहे. या दिवशी लातूर बाजारात तुरीला 7500 रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजारात तुरीला 7513 रुपये भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजार समितीत तुरीला सरासरी 7513 रुपये भाव मिळाला आहे. बाजारात तुरीला जरी हमीभाव दरम्यान किंवा त्यापेक्षा जास्त भाव मिळत असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित दर तुरीला मिळत नाहीये, कारण गेल्या वर्षी तुरीचे दर हे 10,000 रुपयांपर्यंत मिळत होते. आता भावात जवळपास 2000 ते 2500 रुपयांची घसरण तूर दरात दिसत आहे. नैसर्गिक आपत्ती व दरातील घसरण अशा दुहेरी समस्येने शेतकरी त्रस्त झाले आहेत. खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून शेतकऱ्यांना बदलत्या हवामानामुळे संकटांचा सामना करावा लागला आहे. वारंवार होणारा पाऊस व दुष्काळामुळे पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव झाला आणि त्यामुळे फवारणीचा खर्च वाढला. याच दरम्यान शेतमाल बाजारात पोहोचल्यावर बाजार समित्यांमध्ये दर घसरल्याचे चित्र दिसत आहे. आधी सोयाबीन आणि कापूस आणि आता तूर दरांमध्येही मोठी घट झाली आहे. तुरीच्या दर घटण्यामागे काही कारणे कारणीभूत आहेत. मागणी, पुरवठा, आयात निर्यात धोरणावर तुरीचे भाव अवलंबून असतात. दर घटल्यामुळे शेतमालाच्या विक्रीतून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाचीही भरपाई होत नाही.
सरकारने हमीभाव खरेदी जाहीर करून तातडीने नोंदणी प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सोयाबीन प्रमाणेच तुरीचे नुकसान होऊ नये यासाठी लवकरात लवकर निर्णय घेण्याची गरज आहे, अशी मागणी शेतकरी करत आहेत. खरेदी केंद्रावर होणारी विलंबित प्रक्रिया, बंद केंद्रे आणि लांब रांगा यामुळे शेतकऱ्यांना दर घसरण्याच्या परिस्थितीत आपला शेतमाल विकावा लागत आहे. शेतमालाचे योग्य मूल्य मिळवून देण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलली पाहिजेत. शेतकऱ्यांना हमीभावात आधार देत तुरीची खरेदी वेळेत सुरू करावी, अन्यथा या वर्षीही शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागेल. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की पुढे तुरीचे भाव कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार माहिती व जोखीम निवारण कक्ष यांच्या रिपोर्टनुसार तुरीला 8,000 ते 8,500 रुपयांदरम्यान भाव मिळण्याची शक्यता आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन तूर विक्री करण्यास हरकत नाही आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.